आणि सुरुवातीलाच आत्ताची मोठी बातमी, काश्मीरमध्ये गेल्या 48 तासात 6 अतिरेकी ठार झालेत. पुलगामच्या त्रालमध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय. आसिफ शेख, आमिर वानी, अहमद भट्ट ठार झालेले आहेत. जम्मू काश्मीर पोलीस, लष्कर तसंच सुरक्षा दलांना हे मोठं यश आलंय. त्रालमध्ये भारतीय सुरक्षा दलांची ही मोठी कारवाई मानली जाते. दहशतवाद्यांचं मॉड्यूल जवानांकडून उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. लष्कराची शोध मोहीम अजूनही सुरूच आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, गेल्या 2 दिवसांपासून काश्मीरमध्ये 6 अतिरेकी ठार झालेले आहेत. पुलगामच्या त्रालमध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. कालच 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं होतं. आता जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलंय. आसिफ शेख, आमिर वानी, अहमद भट्ट अशी त्यांची नावं आहेत. जम्मू काश्मीर पोलीस आणि लष्कर तसंच सुरक्षा दलांच्या वतीनं हे ऑपरेशन राबवण्यात आलं, ज्यात मोठं यश आलेलं आहे. आतापर्यंत म्हणजे दोनच दिवसांमध्ये तब्बल 6 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. त्रालमध्ये ही मोठी कारवाई झालेली आहे आणि दहशतवाद्यांचं मॉड्यूल सुद्धा जवानांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. अजूनही लष्कराची शोध मोहीम सुरू आहे, कारण या त्रालच्या जंगलामध्ये अनेक दहशतवादी लपलेले होते अशी माहिती मिळालेली होती लष्कराला. अधिक माहिती घेऊया तर रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती?
बिलकुल 13 तारखेला एक कारवाई करण्यात आली लष्कर ए तोयबाची, यामध्ये 3 दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं आणि त्यानंतर आज 15 तारखेला म्हणजेच की 48 तासामध्ये ही दुसरी कारवाई आहे. आज सकाळीच ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि टायमिंग पण बघा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि एव्हिएशन मिनिस्टर राम नायडू हे दोघंही श्रीनगरमध्ये आहेत आणि तिथे आपल्या सैन्याचं मनोबल उंचावण्यासाठी ते गेलेले आहेत आणि विमानतळाची पाहणी सुद्धा करत आहेत. अशाच वेळी सकाळी सकाळी आणखीन 3 दहशतवाद्यांना ठार केलेलं आहे. त्यामुळं आतापर्यंत 6 दहशतवाद्यांना ठार केल्याची माहिती मिळते. जी यादी काढली होती लष्करानं आणि त्याचबरोबर गुप्तचर यंत्रणेनं, त्यानुसार 14 दहशतवाद्यांना शोधण्याचं काम सुरू होतं. हे सर्च ऑपरेशन सुरू होतं आणि कुठेतरी आसपास म्हणजेच की त्राल हा असा भाग आहे की पुलवामापासून हा जवळ आहे आणि पहलगामपासून सुद्धा जवळ आहे, परंतु हा जंगलाचा भाग आहे. त्यामुळेच ह्या संपूर्ण सैन्याला, लष्कराला आणि तपास यंत्रणांना ही माहिती होती की पहलगामच्या आसपासच कुठेतरी जंगलामध्ये हे लपले असावेत. त्यामुळे सर्च ऑपरेशन सुरू होतं आणि अखेर सर्च ऑपरेशन हे यशस्वी झालेलं आहे असं मानता येईल आणि तिघांना शोधून ठार करण्यात आलेला आहे आणि 13 तारखेला तिघांना मारले होतं. त्यामुळे एकूण 6 दहशतवाद्यांना ठार करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामुळे दहशतवाद्यांच्या संदर्भामध्ये कोणतंही तडजोड केली जाणार नाही आणि झिरो टॉलरन्स पॉलिसी जी आहे ती भारतानं आता हाती घेतलेली आहे, हा स्पष्ट संकेत जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यामुळे इतर जे दहशतवादी आहेत त्यांचे पण आता सर्च ऑपरेशन सुरू आहे, त्यांना पण शोधण्याचं काम सुरू आहे.
नक्की. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना ठार करण्यात आलेलं आहे ते या संपूर्ण पहलगाम हल्ल्यातले संबंधित आहेत का, याबद्दल काही माहिती मिळू शकलेली आहे का? कारण काल सुद्धा तिघांना कंठस्नान घालण्यात यश आलं होतं.
बिलकुल 14 दहशतवाद्यांची यादी करण्यात आलेली आहे आणि त्यामधलेच हे दहशतवादी असल्याची माहिती मिळते. काही लोकांनी याच्यामध्ये ऍक्टिव्ह सहभाग होता, सक्रिय सहभाग होता. त्याचबरोबर काही लोकांचा जो आहे तो वेगवेगळं नॅव्हिगेशन असेल, मॅप असेल किंवा इतर साहित्य जे आहे ते पुरवण्याचं काम केलं गेलं होतं. परंतु दहशतवाद्याचे जे कृत्य केलेलं आहे पहलगाममध्ये, तर त्याच्यामध्ये ऍक्टिव्हली या 6 जणांचा सहभाग असल्याची माहिती मिळाली आहे. आणि या 6 जणांनी पण विशेष करून आज जे 3 होते त्याच्यामध्ये एक कमांडर होता आणि या तिघांनी पण पाकिस्तानमध्ये जाऊन ट्रेनिंग घेतली होती. त्याचबरोबर ट्रेनिंग घेऊन जंगलाच्या परिस्थितीमध्ये कसं राहायचं, कसं थांबायचं, मुक्काम कसा करायचा आणि त्यानंतर मग पहलगामच्या इथं आल्यानंतर हल्ला कसा करायचा या सगळ्या संदर्भामध्ये ट्रेनिंग घेतली होती. आणि तिथून हल्ला केल्यानंतर निसटून कसं जायचं याची सुद्धा ट्रेनिंग घेतली होती. म्हणजेच की लोकेशन कोणतं निवडायचं याच्यापासून ते संपूर्ण कशा पद्धतीने एंट्री करायची, कशा पद्धतीने एक्झिट करायची या सर्वच गोष्टींचा अभ्यास जो आहे तो या दहशतवाद्यांनी केला होता. आणि त्यामुळे यांना शोधणं कठीण का होतं, तर पूर्ण जंगलाचा परिसर आहे आणि POKचा परिसर चिटकूनच आहे, त्यामुळे या दहशतवाद्यांना शोधणं कठीण होतं. परंतु सर्च ऑपरेशनमध्ये हे मिळालेले आहेत आणि यांना ठार करण्यात यश मिळालेलं आहे.
नक्कीच आपण बघतोय गेल्या काही दिवसापासून काश्मीरी नागरिक जे आहेत जे अर्थातच मदत करतात दहशतवाद्यांना, अशा स्वरूपाच्या बातम्या आपण यापूर्वी अनेकदा पाहिलेल्या आहेत. मात्र आता काश्मीरी नागरिक सुद्धा मदत करत नाहीयेत आणि त्यामुळेच या सगळ्या दहशतवाद्यांना या जंगलाचा आसरा घ्यावा लागला का, याबद्दल काही माहिती मिळू शकलेली आहे का, की हे सगळेजण पाकिस्तानातनं इथे दाखल झालेले होते, याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का?
नाही, यापैकी काही स्थानिक सुद्धा आहेत की ज्यांनी मदत केलेली आहे, असे स्थानिक सुद्धा आहेत या दहशतवाद्याच्या यादीमध्ये. दुसरं म्हणजेच की आता सध्या अशी परिस्थिती आलेली आहे की पर्यटन कोलमडलेलं आहे, अर्थव्यवस्थेचा कणा जो आहे तो कोलमडलेला आहे आणि त्यामुळं अशा वेळी तिथला लोकल सपोर्ट जो आहे तो मिळण्याचं झालेला आहे. कारण जेव्हा विरोध झाला होता या सगळ्या घटनेच्या वेळेस, तर त्यावेळेस काश्मीरमधली जनता सुद्धा रस्त्यावर उतरली होती. परंतु त्यापेक्षा महत्त्वाचं आहे स्थानिकांचा किती सपोर्ट मिळतोय नाही मिळतोय याच्याकडे तपास यंत्रणा लक्ष देत नाही. तर तपास यंत्रणांना काम काय आहे, तर ज्यांनी हे कृत्य केले त्यांना शोधणं आणि त्यांना ठार करणं, त्यामुळे हे प्राथमिक काम आहे. त्यामुळे लोकल सपोर्ट कितीपत मिळतोय, काय मिळतोय याचा विचार आता केला जात नाही. आणि दुसरा म्हणजेच की एक स्पष्ट मेसेज देण्यात आलेला आहे, ते काश्मीरमधले असू द्या किंवा बोर्डाच्या पलीकडले असू द्या, त्यांच्या विरोधामध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी. म्हणजेच काय तर काश्मीरमधल्या लोकांनी ज्यांनी सपोर्ट केला होता त्यांची 11 जणांची घरं पाडण्यात आलेली आहेत की ज्यांनी छोट्या छोट्या गोष्टीसाठी सपोर्ट केला गेला होता. त्यामुळं सरकारची आता स्टेट पॉलिसी आहे आणि आता जे 6 जणांना ठार करण्यात आलेला आहे, एक लक्षात घ्यायला पाहिजे की एकाला एक जण ही जिवंत सापडलेला नाहीये, कारण सर्वांच्या विरोधामध्ये चकमकी झालेत आणि ठार झालेले आहेत आणि त्या संदर्भात मधले आता फोटो सुद्धा व्हायरल झालेले आहेत. एक संदेश दिलेला आहे यामध्ये सुरक्षा यंत्रणांनी की जो जो दहशतवादी अशा प्रकारे कृत्य करेल की त्याला परिणाम काय भोगावा लागणार, त्याचा धडा काय असणार आहे हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मग तो लोकल सपोर्ट करणार असू द्या किंवा मग सीमेच्या पलीकडला कोणीही असू द्या, तर या दोघांच्या बाबतीमध्ये आता झिरो टॉलरन्स पॉलिसी जी आहे ती आता देशानं स्वीकारलेली आहे आणि त्याचंच हे उदाहरण आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आतापर्यंत म्हणजे 48 तासात 6 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं आहे आणि अजूनही शोध मोहीम या भागात सुरूच राहणार आहे.